पनवेल प्रतिनिधी. जीवनदीप प्रकाशन मीडिया मॅनेजर डॉक्टर गोरखनाथ पोळ यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यात सुवर्णपथ ग्रंथाचे प्रकाशन. या सोहळ्यानिमित्त त्यांचे कार्याचे गौरव करणारे सुवर्णपथ जीवनदीप या ते ज्ञानदीप हा ग्रंथ आज एक भव्य सोहळ्यात प्रकाशित करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे इंडियन ऑइलचे माजी अधिकारी सुरेश केदार, जीवननिधी प्रकाशनचे प्रमुख जीत फुरिया, माजी पोलीस अधिकारी जाधव, इंटरनॅशनल स्पीकर डॉक्टर पवन अगरवाल, शिवव्याख्याते प्राध्यापक रवींद्र पाटील, हास्य अभिनेते जॉनी रावत व विजय कदम, केतकी प्रकाशनचे चंद्रकांत जाधव हे होते. कार्यक्रमाचे आयोजन मंदार पनवेलकर, अनंत ठाणेकर, कुमारी मानसी पोळ यांनी केले होते. प्रमुख पाहुणे सुरेश केदार यांनी भाषणात डॉक्टर पोळ यांच्या व्यक्तिमत्वाचे गौरव करताना डॉक्टर गोरखनाथ पोळ यांनी माणसे जोडली आणि ती नाते जपत ठेवली हीच त्यांची खरी संपत्ती आहे, असे सांगितले. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना जीवननिधी प्रकाशनाचे प्रमुख जीत फुरिया म्हणाले, मागील पंचवीस वर्षापासून डॉक्टर पोळ हे जीवननिधी प्रकाशनचे कणा आहेत. आम्ही जरी मालक असलो तरी आमच्या यशामागचे खरे श्रेय त्यांचे आहेत, असे मत त्यांनी व्यक्त केले. इंटरनॅशनल स्पीकर हा पवन अगरवाल यांनी मित्र कसा असावा यावर भाष्य करत मुंबई डबेवाल्यांचे उदाहरण दिले आणि त्याच प्रतिकात्मक सायकल व डब्याची भेट देऊन डॉक्टर पोळ यांचा सन्मान केला. लेखिका स्मिता पनवेलकर यांनी मागील सत्तावीस वर्षाचा इतिहास सांगताना डॉक्टर पोळ आमच्यासाठी फक्त सहकारी नसून भाऊसमान आहेत, असे भाव भावनिक शब्द उच्चारले. कार्यक्रमाला पोळ सरांचे मित्रपरिवार, साहित्यिक, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्स्फूर्त प्रसि प्रतिसाद पार पडलेला हा सोहळा डॉक्टर पोळ यांच्या आयुष्यातील एक संस्मरणीय क्षण ठरला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नारायण लांडगे पाटील यांनी केले व सुयश सामाजिक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रमेश संकपाळ सर यांनी आभार मानले.
नमस्कार. गोरखनाथ पोळ हे जीवनदीपचे एम्प्लॉई आहे. पंचवीस वर्ष झाले त्यांनी आमच्या बरोबर काम करून घेतलेलं आहे. आज त्यांच्या पन्नासव्या वर्ष वाढदिवसाला आम्ही त्यांना हार्दिक शुभेच्छा सांगतो. ते आमच्या कंपनीचे चोवीस कॅरेट गोल्ड सारखे आहेत. एवढं चांगलं परफॉर्मन्स, एवढं चांगली मेहनत त्यांनी एवढ्या वर्षात केलेली आहे. रिस्पेक्ट कमावला आहे शाळेचा, इतर लोकांचा, लई मैत्री बनवली आहे. सर्वात मोठी वस्तू त्यांनी जे केली आहे ते परिवारच्या, आई वडीलच्या त्यांच्या रिस्पेक्ट, मुलांची त्यांची वाढणूक आणि बायकोंच्या त्यांच्या साथ, हे तीन वस्तू पकडून त्यांनी जो डेव्हलपमेंट केलेला आहे हा अतिउत्तम आहे. धन्यवाद.
मित्रांनो, मी डॉक्टर पवन अग्रवाल. आजच्या कार्यक्रम असं वाटतं की आपल्या भारताच्या प्रत्येक नागरिकाने असं जीवन जगलं पाहिजे, जेणेकरून आपल्या पन्नासव्या वर्षी शेकडो लोक आपल्या कार्यक्रम येतात आणि आपल्याबद्दल गौरवगाथा बोलतात. म्हणजे खरोखरच अनाथांचा नाथा, ज्यांची गौरवगाथा, असे गोरखनाथ पोळ आणि त्यांचे बंधू, कुटुंब, एवढं प्रेम त्यांनी या समाजाला दिलं, या जगाला दिलं. देव त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि असेच लोक घडो ही देवाची प्रार्थना. धन्यवाद.
सर्वप्रथम मी पोळ सरांना पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. आर एस पीच्या वतीनं आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देत आहे. आर एस पीमध्ये त्यांचा अतिशय मोलाचा असा वाटा आहे आणि त्यांनी आर एस पीसाठी जे कार्य केलेलं आहे ते अतुलनीय आहे. आर एस पी हा विषय अगोदर हा ठराविक काळापर्यंत चालू होता. त्यानंतर ज्यावेळेस डॉक्टर पवन अग्रवाल, माननीय देशमुख साहेब आणि पोळ सर या तिघांनी आपल्या हा एकत्र येऊन नितीन गडकरी साहेब यांच्यापर्यंत हे पोचून आज सध्या शालेय अभ्यासक्रमामध्ये याचं समाविष्ट करण्यात आलेलं आहे.
एकत्र येऊन, बरोबर.
पोळ सरांना मी पुनश्च वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो.
डॉक्टर गोरखनाथ पोळ म्हणजे मला माऊलींची ओळी या ठिकाणी आठवली, जेथ ज्ञानाचा पुरवठा सेवा हा दारवंटा स्वाधीन करी सुगता ओळंगणी. म्हणजे जसं ज्ञानदीप प्रमाणे गोरखनाथ सरांचं जे कार्य आहे, आज त्या कार्याचा या ठिकाणी स्पर्श झाला सगळ्यांना. त्या ठिकाणी त्यांच्या रूपाने हा एक दस्तऐवज आम्हाला मिळाला, एक खजिना मिळाला. याची किती अनमोल आहे म्हणजे प्रत्येकाने मगाशी आपल्या मित्रांनी सांगितलं की जसा हात लावेल तसा त्याला प्रत्येकाला हाती जाणवला, त्याप्रमाणे गोरखनाथ पोळ काय आहेत हे प्रत्येकाला जाणवलं. आणि मी एवढंच माऊलींच्या चरणी बोलेल, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळ हरीच्या दासा.
मी एकच सांगेल की एखादी मुलगी ज्यावेळेस लग्न ठरतं आणि ती उंबरठा ओलांडून येते, ती उंबरठा ओलांडताना जी जी तिच्या मनामध्ये विचार येत असेल तोच विचार माझ्या मनात आला असं मला वाटतं. आज पन्नाशीच्या उंबरठ्यावरती हा सुवर्णपथ असा नयन रम्य डोळ्याला ओलावा आणणारा सोहळा माझ्या मित्रांनी मंदार पनवेलकर सर, धरणेकर सर यांनी आयोजित केला आणि खरोखर पन्ना पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये या मुंबईच्या मायानगरीमध्ये मी किती माया जमा केली मला माहिती नाही, पण हे जे मित्रपरिवार, ती जी शिदोरी आहे ती निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये मला पुढे घेऊन जाईल असं मला वाटतं. आणि हे सर्व करत असताना माझे आईबाबा आज इथे असते तर मला जास्त आनंद झाला असता, पण आई नेहमी म्हणते की आता बाळा आता थांब कुठेतरी आणि स्वतःवर लक्ष दे, येणाऱ्या काळामध्ये तो आईचा शब्द मी पाळेल आणि कुटुंबाकडे आणखी लक्ष द्यायचा प्रयत्न करेल. माझ्यासोबत माझे भाऊ आहेत, मोठे बंधू संजय आहेत, माझा पुतण्या वतन आहे आणि सुनबाई अंकित आहे. खरोखर असा सुंदर परिवार मला लाभलाय, ज्यामुळेच हा सुवर्णक्षण मला आज इथे साकारता आला असं मला वाटतं.
याच ठिकाणी काही वर्षापूर्वी आपण तुम्ही जे लिहिलेलं पुस्तक आहे आई समजली पाहिजे आणि बाप कळला पाहिजे, या पुस्तकाचंही त्या ठिकाणी प्रकाशन याच हॉलमध्ये झालं होतं आणि आजचा हा प्रसंग आपल्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त आपला जीव जीवन गौरव ग्रंथ या ठिकाणी प्रकाशित झाला, आपण त्याबद्दल काय सांगाल?
ते पुस्तक लिहिताना बाप समजला पाहिजे, आई कळली पाहिजे की येणाऱ्या पिढीला किंवा माझ्या मुलांना तिथून काहीतरी संदेश द्यावा असा माझा प्रामाणिक प्रयत्न होता. पण तो आज प्रयत्न माझा सफल झाला असं मला वाटतं, कारण त्यावेळेस माझी मुलं लहान होती. पण आज मी जे बोलतोय, जे मी करतोय, समाजासाठी करतोय किंवा स्वतः फॅमिलीसाठी करतोय, ते मुलं मुलं ओळखतात आणि त्यांना खरोखर ते पुस्तक मी जे लिहिलं ते आज मूर्त रूपाने माझ्या मुलांच्या मुलांच्या कार्यातून समोर उभं आहे असं मला वाटतं. आणि खरोखर ते पुस्तक माझ्या हातून लिहिलं गेलं, मी ईश्वराचे धन्यवाद मानतो.
आपण साडेचार हजार शाळांच्या संपर्कात असता, आपला व्यवसाय सांभाळत सांभाळतच आपल्या मुलगीला एक पर्यावरणपूरक असा उपक्रम येस नॅपकिन बुके हा जो सुरू करून दिला आणि तिला जे पाठबळ दिलं त्या येस नॅपकिन बुके बद्दल थोडंसं काय सांगू शकाल?
प्रत्येक प्रत्येक बापाला वाटतं मुलगी आपल्या व्यवसायात यावी नाही, असं म्हणजे साहजिक आहे. म्हणजे ज्या ज्या व्यवसायामध्ये त्यांनी जे स्ट्रगल केले त्याला असं वाटतं की आपली मुलं ते व्यवसायात नको. आणि तोही मी प्रयत्न केला की बाबा येणाऱ्या काळामध्ये आपण कोणासाठी तरी काम केलं आणि हे सगळं जग पात पादाक्रम केलं तर आपल्या मुलांनी स्वतःचे विश्व निर्माण करावं असं मला वाटलं आणि संकल्पना समोर आली. आणि मला अभिमान आहे, मानसी असेल तिला सपोर्ट करणारी तिची आई असेल सविता, सिद्धी, सत्यम खरोखर चांगला सपोर्ट करतात म्हणून हे नॅपकिन बुके आज चार चांद लागले असं मला वाटतं. आणि देशभरामधून भारताच्या बाहेरही हा येस नॅपकिन बुके पोहोचला याचा मला सार्थ अभिमान आहे.
धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या डीडीएम न्यूज चॅनल तर्फे शुभेच्छा.
धन्यवाद.